तुमचा प्रवेश झाला, अमित देशमुखांना प्रचंड राग आला, संताप झाला. शिवराज पाटलांचे फोटो काढून टाका काय, म्हणजे सगळीकडे फोटो डिलीट केले, काय अगोदर लावले होते पुन्हा डिलीट झाले. आणि ज्यावेळेस आम्ही बोंबाबोंब केली, आमच्यासारखे खोडकर पत्रकारांनी आवाज उठवला, पुन्हा चिटकवले. काय म्हणजे हे त्यांना भाग पाडलं. शिवराज पाटलांच्या नावावर आज ते मतं मागतायत, त्याला उत्तर तुम्ही काय देणार?
नाही, या 2-3 गोष्टी आहेत की आदरणीय चाकूरकर साहेबांनी 2019ला पण डॉक्टर काळगे साहेबांच्या उमेदवारीची चर्चा तेव्हा पण झाली होती काँग्रेसमधून. चाकूरकर साहेबांची जी लाईन होती 19ला की ज्या 4 महत्त्वाच्या जाती आहेत दलित समाजातल्या, त्यांच्यापैकी एकाला आपण उमेदवारी द्यावी, त्यांच्यावर अन्याय करू नये, ही भूमिका साहेबांची होती आणि ती भूमिका आत्ताही 24ला बदललेली नाही आहे. आणि यावेळी चाकूरकर साहेबांना कुठल्याही प्रोसेसमध्ये साहेब नव्हते. साहेबांच्या सोबत काळगे साहेबांच्या उमेदवारीची कसलीही, मी जबाबदारीने सांगते की 2024ला काळगे साहेबांच्या उमेदवारीची कुठलीही चर्चा आदरणीय चाकूरकर साहेबांसोबत काँग्रेस पक्षातर्फे झालेली नव्हती आणि त्यामुळं त्यांचं मत काही बदलेल कदाचित हे शक्य पण नव्हतं. त्याच्यामुळं जे घडलं आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे.